दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बैल कुठला आहे, कुठल्या गावचा?
बैल इचलकरंजी, अमरकुडची यांचा.
अमरकुडची यांचा, इचलकरंजीचा.
इचलकरंजी.
बरं, बैल अ, कुठनं आणलेला यो?
यो आयंगळीत आणलाय.
आई इंगळीतनं आणलेला.
हा.
बरं, आता दाताला कसा यो?
आता दाताला बिंदाची आहे.
बिंदाते अजून.
हा.
मोठ्या मापाचा. बरं, जात बैलाची?
जात खिलार.
खिलार जातीत मोडतोय.
होय.
बरं, अ, बैल अ, कवा आणला यो?
बैल आणून सहा महिने झाले.
सहा महिने झालं.
हा.
बरं, सहा महिन्यात अ, बैल आधी आणलेला तवा कसा होता आणि आता कसा आहे, काय फरक?
आता भ- शक्यतो खूप सुधारणा झाली बैलाची.
बरं.
आणला तेव्हा बैल एवढा धड नव्हता, खराब होता.
खराब.
आता चांगला झालाय. एक्क्याला दुक्याला सगळा सराव झालाय. शर्तीत आणि पळतोय लाकूड शर्तीत.
लाकूड शर्यत. लाकूड शर्यत कुठे असते?
इचलकरंजी जाते फक्त.
इचलकरंजी असते. कवा असते?
बेंद्राला असते. बेंद्राच्या आधी दोन दिवस आधी होते.
कुठल्या महाराष्ट्र बेंदूर काय कर्नाटक आहे?
कर्नाटक बेंद्रा.
कर्नाटक बेंद्राच्या आधी असते.
हा.
त्याच्याबद्दल जरा असं थोडी माहिती सांगा की कशा पद्धतीने शर्यत होते ती?
शर्यत ही महाराष्ट्रात एकाच ठिकाणी होते, इचलकरंजीमध्ये होते. फक्त कर्नाटकी बेंद्रानिमित्त होणार.
फक्त इचलकरंजी. बैल
महाराष्ट्रात एकमेव अशी शर्यत आहे की लाकूड शर्यत फक्त इचलकरंजी गावात होते. अन्य ठिकाणी कुठेही होत नाही.
इचलकरंजी गावात. कुठे होत नाही.
नाही.
पर का- काय स्वरूप असते शर्यतीचं, कसं काय?
शर्यत शंभर मीटर धावणे असते.
बैल शंभर मीटर पोहतोय.
मध्ये लाकूड घेऊन बैल जाऊन परत यायला लागतो.
बर.
या कमी सेकंदात येईल त्याचा नंबर गृहीत धरला जातो.
घरी दरवाजा. बरं, त्या लाकूड जे घेऊन बैल पळतोय त्या लाकडाचं वजन तरी कसं कसं असते?
हा. दोन दाती गटात एकशे ऐंशी किलो असते आणि ओपनच्या गटात तीनशे ऐंशी किलो असते.
बर. बर, आता बैलाचं नाव कसं आहे?
बैलाचं नाव सोन्या.
सोन्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, बैल कुठला यो, कुणाचा?
इचलकरंजी.
इचलकरंजीचा. इचलकरंजी कुणाचा यो?
विनायक शिवाजी माळी.
विनायक शिवाजी माळे त्यांचा बैल आहे.
हा.
बरं. अं, बैल क- कुठनं आणलेला, काय खरेदी केलेला?
खरसुंडी यात्रेत. ए थांब, गुलाल लावू नको.
बैल कुठनं खरेदी केलेला यो?
खरसुंडी यात्रेत.
खरसुंडी यात्रेत. कवा खरेदी केला यो?
जानेवारी महिन्यात.
जानेवारी महिन्यात. बरं, बैलाची जात कुठली या?
कोसा खिलार.
कोसा खिलार. बरं. क- बैल आता दाताला कसा आहे काय?
बिनदाते आहे.
बिनदातीचा आहे.
बिनदाते.
आता प्रदर्शनाला पहिल्यांदा आला का ह्याच्या आधी आलता?
ते पहिल्यांदाच.
हे आता पहिल्यांदा आला.
पहिल्यांदाच.
मग बैलाचा व्यायाम वगैरे, खानापिना कसं कसं काय काय आहे?
आहे, रोज गाडीला झोपून शेताकडे जाणे, अवताला झोपणे.
अवताल तुम्ही गाडीला वगैरे झोपून तयार आहे?
गया दोन्हीकडे, दुक्याला एक्क्याला दोन्हीकडे आणून तयार.
दोन्हीकडे तयार आहे. याला झोपायचं काम कोण करते, तुम्ही असताय का म्हणजे?
मी असतोय, भाऊ असतोय.
भाऊ असते का?
होय.
ठीक. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचे आहे?
जतच आहे.
जतच. बरं, खरेदी कुठली आहे?
खरेदी घरच आहे.
घरचंच आहे?
होय, घरचं.
घरच्या गाईचं. बरं, अं, दाताला कसं आहे आता?
दात लावला नाही.
अजून आणि बिनदाती.
बिंदात आहे. बरं, अं, जतमध्ये कुठं असते?
बिळूरमध्ये बिळूरमध्ये हा
बिलोरमध्ये. प्रदर्शनला पहिल्यांदा आले का याच्या आधी गेलं तर प्रदर्शन?
ना, ह्याच्यात गेले.
कुठे कुठे गेले?
आपल्या लोकल मध्ये.
लोकलमध्येच गेले. मग आता तिकडनं इ- इथं प्रदर्शनला आला.
होय.
आज कुठल्या गावात आला तुम्ही प्रदर्शनला?
इचलकरंजी.
इचलकरंजीमध्ये. याचा कॉन्टॅक्ट कसं काय झाला काय?
इंस्टावर जाहिरात आलत.
इंस्टाग्रामवरती जाहिरात बघून आहे इथं तुम्ही आला. बरं, हे बैलाचा मेहनत आहे, व्यायाम, खानापिना कसं काय काय?
खाना पिणं काय दररोज आहे सेम, सगळ्या बैलाला काय घालतो ते.
तसंच आहे.
दूध, अंडी वगैरे घालतो.
दूध, अंडे वगैरे घालतो.
हा, संध्याकाळी.
बरड्याला म्हणजे काय काय असते?
हा, ते बरडा, मक्का बरडा हे.
हे असते.
हा.
जात कुठली बैलाची?
हे किल्लार.
खिल्लारमध्ये.
हा, म्हणजे धनगर किल्लार.
धनगर खिल्लारमध्ये येते. बैलाचं नाव?
नंदी.
नंदी.
हा.
आणि तुमचं नाव?
अजित.
अजित.
हा, अजित श्रीशैल शिपूजी.
पूर्ण नाव? बरं, मोबाईल नंबर काय?
शहात्तर सहासष्ट चौऱ्याहत्तर झिरो नऊ चौऱ्याऐंशी.
हां. आता पाडली बोटभर.